ज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती विल्हाळे इथं साजरी करण्यात आली जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे जळगाव भुसावळ तालुक्यातील विल्हाळे इथं सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले न्यायासाठी आयुष्यभर संघर्ष करणाऱ्या सावित्रीबाईंनी बहुजन मुक्तीचा भक्कम पाया रचला त्यांनी मुलींसाठी शिक्षणाचे दरवाजे उघडले आणि शोषित वंचितांना आत्मसन्मानाचा मार्ग दाखवला विधवा पुनर्विवाह बालविवाह विरोधात लढा आणि सत्यशोधक विचारांच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक परिवर्तनाची मशाल पेटवली आजही सावित्रीबाईंचा विचार अन्यायाविरुद्ध संघर्ष करण्याची प्रेरणा देतो समता स्वातंत्र्य आणि बंधुतेच्या मूल्यावर आधारित त्यांच्या क्रांतिकारी वारसा पुढं घेऊन जाणं हेच त्यांना खरं अभिवादन ठरेल विल्लाळे गावातील उपस्थित महिला यांनी निमित्तानं सावित्रीबाई फुले तसेच महापुरुषांचा विचार प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवणं गरजेचं असून पुस्तके वाटपचा उपक्रम राबवण्यात आला खिरदान घेण्यात आले यावेळी महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या रायबान जाधव हायस्कूल आणि नॅशनल उर्दू प्राथमिक शाळेत थोर समाजसुधारक हजरत अली आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती अतिशय उत्साहात आणि प्रेरणादायी वातावरणात साजरी करण्यात आली कन्नड प्रतिनिधी असलम शेख पिशोर येथील रायबान जाधव हायस्कूल आणि नॅशनल उर्दू प्राथमिक शाळेत या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सय्यद जिया उपस्थित होते तर प्रमुख पाहुणे म्हणून आमिर साहब नासिर मिया संचालक लतीफ शेठ आणि मौलाना उमरशाह यांची उपस्थिती होती कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दस्तगीर सेठ यांनी केले तर एजाज पठाण यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून विद्यार्थ्यांना मौलिक आणि प्रेरणादायी विचार दिले यावेळी विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी मुलींच्या शिक्षणासाठी दिलेलं अमूल्य योगदान आणि हजरत अली रजी यांचे त्याग सामाजिक कार्य आणि मानवी मूल्यांवर आधारित विचार माहितीपूर्ण भाषणातून मांडले या दोन्ही महापुरुषांच्या विचारातून समता शिक्षण आणि मानवतेचा संदेश मिळतो असं मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले कार्यक्रमाच्या शेवटी अतिक सर यांनी सर्व मान्यवृंद शिक्षकवृंद आणि विद्यार्थ्यांचे आभार मानले या जयंती कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीव शिक्षणाचे महत्त्व आणि आदर्श मूल्यांची रुजवण झाल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून आलाय یعنی اتنا قریب اللہ کے نبی کے تھے اور حضرت علی رضی اللہ عنہ کی ماں کا نام فاطمہ خوش نصیب کے بعد کے بی کے نام اللہ و جو قریش جن کی جن سے حضرت فاطمہ رضی اللہ عنہ سے چار بچے ہوئے حضرت حسین حضرت زینب قبر حضرت امی حضرت قدسوں قبر یہ چار ویسے تو حضرت فاطمہ رضی اللہ عنہ کی انتقال کے بعد پھر اللہ حضرت علی رضی اللہ عنہ کو کئی اولادیں ہوئے کچھ روایت میں کہتا ہے غلطی ساتھی ہیں اور حضرت علی رضی اللہ عنہ تو وہ ہے جو سب سے یعنی بچپن کے حالات ہی میں اللہ تعالیٰ نے ان کو ایمان یا ایمان ادا فرمایا ان کو قبول اسلام عطا فرمایا یعنی یہ تھا حضرت علی رضی اللہ عنہ کہ اللہ تعالیٰ نے بچپن ہی سے ان کو قبول فرما لیا تھا اللہ تعالیٰ اس دعا کرتے ہیں یہ زیادہ وقت اور زیادہ لبی بات نہ کرتے ہوئے حضرت علی رضی اللہ کی جو ان بچوں کی آئیے ماہے دین و بینے ہمارے اور باتی اور ساتھ خوشوں سے پہلے ہم سب کو اپنی مرضیات پہ چلے گی تو پھر پتہ اللہ اس کے رضا والے کام ہم سے لے اور اللہ ہم سب کو صحت و پہ چلائے ایک حدیث رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی ہے کہ جو حافظ قرآن جس نے قرآن پر حفظ کر لیا پورا اور وہ سو گیا رات میں سو گیا تو رسول اللہ فرماتے ہیں ایسا ہے جیسے مشک جو خوشبو کا بادشاہ ہے مشک میں بہت زیادہ خوشبو ہے ہم سب کو معلوم ہے کہ ہلر میں جو اسٹیج میں کسی تو بہت دور تک اس کی خوشبو ہے تو رسول اللہ نے فرمایا کہ حافظ بن گیا پورا پورا قرآن کر لیا اور وہ سو گیا ہے تو رسول اللہ فرماتے ہیں اس کی مثال ایسی ہے کہ مشق کو ایک تھیلی میں بھر دی اور اس کو بند بڑھ خوشبو باہر نہیں جاتا تو مشق اپنی جگہ ہے قیمتی اس کی خوشبو بھی ہے لیکن بند کرنے کی وجہ سے اس اس کی کے اندر ہے اب جو قرآن پڑھا اور اس نے تلاوت کی نماز میں تلاولا اور قرآن کو دیکھ کے تلاوت رسول اللہ ایسا ہے جیسے ہوئی تو مشکل اپنی جگہ قیمتی اور حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم کے چچازار بھائی اور دامان تھے آپ رضی اللہ ایک عظیم چکتے ہونے کے ساتھ ساتھ ایک عظیم عالم بھی تھے حضرت علی کی جنگ اسلام کی اقتائی تاریخ کا اہم حصہ ہے جن میں جنگ بدر اور خطر جیسے خطوات شامل ہیں انہوں نے شجاعت حکمت اور فساد کے ساتھ ساتھ حق اور انصاف کی عرض بتاری کی خاص طور پر جنگ بدل میں ان کی بہادری اور فتح خیبر میں تفیدار لازوال ہے حضرت علی کی زندگی सावित्रीबाई फुले राजमाता जिजाऊ जयंती आणि स्वामी विवेकानंद राष्ट्रीय युवा दिनाच्या निमित्तानं किशोरी इथं सामाजिक बांधिलकीचं उत्तम उदाहरण पाहायला मिळाले कन्नड प्रतिनिधी असलम शेख शनिवार दिनांक तीन जानेवारी रोजी पिशोर येथील ग्रामीण रुग्णालयात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या रक्तदान शिबिराला पिशोर शहरासह परिसरातील युवक ज्येष्ठ नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला एकूण त्रेसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजाप्रती आपली जबाबदारी पार पाडली हे रक्तदान शिबीर पारावरची पोरं व तरुण मित्रमंडळ आणि डॉक्टर्स असोसिएशन पिशोर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले होते रक्तदान हेच या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे यंदाही हा उपक्रम मोठ्या उत्साहात राबवण्यात आला विशेषतः तरुण वर्गांचा सहभाग लक्षणीय ठरला या, या शिबिरासाठी छत्रपती संभाजीनगर येथील तज्ञ डॉक्टरांची विशेष टीम उपस्थित होते रक्तदानानंतर संकलित करण्यात आलेले रक्त शासकीय रक्तपेढी घाटी रुग्णालय छत्रपती संभाजीनगर इथं पाठवण्यात आल्या या उपक्रमात एम डी मेडिसिन डॉक्टर संतोष बटुळे डॉक्टर अमोल घुडके डॉक्टर रौदळ यांच्यासह वैद्यकीय अधिकारी कर्मचारी सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते